तर हे मिनिएचर आहे, त्यामुळे हे सगळे उद्योग मला करायला लागतात. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सुमित तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी बॉय तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच आपली संस्कृतीमध्ये. आपला किल्ला बांधून पूर्ण झालेला आहे आणि आता त्याच्यावरची डिटेलिंग करायला आपण घेतोय. हा असा सगळा पसारा झालेला आहे आपला. घरून तशा चार शिव्या पडतात, पण ठीक आहे, आता काय करणार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दुसऱ्या भागामध्ये. आता या याच्यात बघाल तुम्ही, किल्ला आपला बांधून पूर्ण झालेला आहे आणि याच्या आधी मी काय केलं, हे कसं सगळं आलं, याचा रिकॅप तुम्ही बघून घ्या एकदा. आता हा किल्ला आपला सुकून एकदम कडक झालेला आहे, एकदम पूर्ण मजबूत असा किल्ला आपला झालेला आहे. आणि त्याच्यावरती अशा या वास्तू मी ठेवल्या होत्या, बघत होतो त्याची उंची वगैरे किती येईल ते. आता मी याची फिनिशिंग करतोय ती म्हणजे आता हा बुरुज आहे आपला, तर ह्याची जी बाहेरची तटबंदी आहे ती तटबंदी इथून सरळ आहे आणि इथून जो बुरुज आहे त्याला ही बुरुजाची बाजू अशी बाहेर आलेली आहे इथे इथे अशी. तर तुम्हाला देखील जेव्हा तुम्ही कराल तटबंदी, तटबंदी तुम्ही ही वरची तटबंदी करून घेतल्यानंतर मातीच्या किल्ल्याचं म्हणतोय, मातीच्या किल्ल्याला तुम्ही जेव्हा ही वरची तटबंदी करून घ्याल त्याच्यानंतर तुम्हाला असे बाहेर बुरुज देखील करायचे आहेत. आणि हे व्हाईट सिमेंट वापरताना आपल्याला ग्लोव्ज घालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ग्लोव्जने ते आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि भांडी आपटणं कमी कर जरा बाबा, काय बोलणार आता. आम्ही राय रात्रीचं शूटिंग करतोय, त्यामुळे ही भांडी बिंड्यांचा आवाज तुम्हाला येत राहील मध्ये मध्ये. हे व्हाईट सिमेंट आहे आणि पाणी खूप आपल्याला कमी टाकायचं आहे. जर जास्त पाणी टाकाल तर ते पूर्ण एकदम पातळ होऊन जाईल. तसंच मातीचं पण आहे, माती पण मातीमध्ये जर तुम्ही जास्त पाणी टाकलं तर माती एकदम पातळ पातळ होईल आणि तुम्हाला ते सगळं बनवता येणार नाही. तर पाणी कमी घ्या आणि ते मिश्रण चांगलं बनवा, कडक मिश्रण. तटबंदी अशी आपल्याला इथून दिसते बघा, बुरुज कसे बाहेर आलेले आहेत आणि ही पूर्ण इथून तटबंदी आहे, हा बुरुज आहे, परत ही तटबंदी बुरुज असे बाहेर आलेले आहेत. तर हे करण्यासाठी आपलं हे पूर्ण व्हाईट सिमेंट घ्यायचं, तुम्ही माती घ्यायचं असेल माती, आणि त्याचा एक लंब गोलाकार असा आकार करायचा. अरे बापरे, लंब गोलाकार किती वर्षांनी शब्द आहे हां. तर तो असा एवढा एवढा एक सिलेंडर टाईप आपल्याला गोळा करायचा आहे आणि ते लावायचा आहे आणि मग तो बरोबर फिनिशिंग करून असा साईड साईडने करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपण सगळी डिटेलिंग केलेली आहे. हे बुरुज बाहेर काढलेले आहे, त्याच्यानंतर मग हा दरवाजा केलेला आहे, खोल खड्डा इथे केलेला आहे, त्याच्यानंतर हा गुप्त दरवाजा केलेला आहे, या साईडने तो गुप्त दरवाजा बाहेर पडतोय असं दाखवलेलं आहे. तर ही पूर्ण डिटेलिंग ऑलमोस्ट झालेली आहे आपली. आता याच्यावरती तो जो क्ले आहे आपला, हा वाला क्ले, आता हा सुकलेला आहे, तर हा जेव्हा ओला असेल तेव्हा इथे आपल्याला बॉर्डर करून घ्यायची आहे. बॉर्डर ही अशी पातळ आपल्याला एकदम हे करून घ्यायची आहे त्या क्लेची, आणि तो क्ले आपण असा आता लावणार आहे. इथे पूर्ण जसा आपला हा बुरुज आहे, बुरुजाचा जो शेप आहे त्या बुरुजाच्या बॉर्डरवरून असा वरती घ्यायचा आणि त्याच्यानंतर तोच आपला पुढे तटबंदीला फॉलो करायचा आहे. आणि असं हे पूर्ण आपलं किल्ल्यावर करायचं आहे. मातीमध्ये तुम्ही असंच एक बारीक करून तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पूर्ण किल्ला असा उठून दिसणार, म्हणजे एक त्याला कडा येणार आहे. तशी मातीमध्ये एवढी गरज नाही लागणार, पण आता हा किल्ला बारीक आहे त्यामुळे मी तेवढी डिटेलिंग करून घेतोय. या वास्तू देखील जे आपण केलेल्या आहेत डिटेलिंग, ही विहीर आहे, त्याच्यानंतर हे मंदिर आहे, ते ह्या सगळ्या पण आपल्याला फेविकॉलने चिटकवायला लागणार आहे. आणि ही जी बॉर्डर मी तुम्हाला दाखवली ही सुद्धा आपल्याला फेविकॉलने चिटकवायला लागणार आहे. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे कलरिंगचं काम. तर हे ॲक्रेलिक कलर मी यूज करणार आहे. आता या माझ्या व्हाईट सिमेंटच्या किल्ल्यासाठी तो ॲक्रेलिक कलर एकदम बेस्ट आहे. आणि तुम्ही आपल्या आधीच्या व्हिडिओ जर बघितले असेल त्याच्यामध्ये पण मी वास्तू ज्या केल्या होत्या त्या याच रंगाने रंगवल्या होत्या. आणि त्या काळा आपला जो कलर होता मेन मुख्य कलर तटबंदीचा, तो मी कसा बनवतो ते तुम्हाला दाखवलं होतं. आणि त्याच्यावरती आपण ज्या व्हाईट रेषा मारल्या होत्या त्या ह्या कलरच्या आणि चुन्याच्या होत्या. झाल्यानंतर आपलं जे सुशोभीकरणाचं काम आहे, म्हणजे आपल्याला हे पाणी दाखवायचे, ते मी ह्या रेझिनने दाखवणार आहे. आणि रेझिन त्याच्यानंतर पूर्ण सुकल्यानंतर तो एकदम समुद्राचा इफेक्ट येणार. आणि जी झाडी आहे तर ही अशी आपल्याला आर्टिफिशियल घास मिळते, तर ही झाडी तिथे मी दाखवणार आहे. आता या गोष्टी ज्या आहेत त्या घ्यायलाच पाहिजे असं नाही आहे, कारण हे थोडंसं महाग येतं, तर ते तुमच्यावर आहे तुम्हाला घ्यायचं आहे की नाही. बाकी जर मोठा किल्ला करत असाल तर त्याला काय करतात ते तुम्हाला माहितीच आहे आपल्या जुन्या व्हिडिओमधून. आपलं दारूखाना आहे, म्हणजे दारूकोठा, त्याला असा छोटासा दरवाजा वगैरे केला आहे. हा एक चोर दरवाजा आहे, तो मी कसा लावायचा तो दाखवतो तुम्हाला. त्याच्यानंतर ह्या बाकीच्या डिटेल्स आपण केलेल्या आहेत. ह्या ज्या वास्तू आहेत आपल्याला, ह्या वास्तू आपल्याला आधी कलर करायला लागणार आहेत आणि नंतर त्याच्यावर ठेवायला लागतील. आणि बाकीचं जे काळा कलर वगैरे द्यायचा आहे किल्ल्याला, तटबंदीला, तो आपण आधी देऊन घेणार आहे.